श्रीगोंदा तालुका फोटोग्राफर असोसिएशनची नवीन कार्यकारिणी जाहीर झाली असून अध्यक्षपदी विकास कोकाटे, उपाध्यक्षपदी बंटी बनकर, सचिवपदी शुभम बोरुडे तर खजिनदारपदी संदीप ढवळे यांची निवड करण्यात आली आहे. नवीन कार्यकारिणीची बैठक श्रीगोंदा येथील तुळशीदास लॉन्स येथे असोसिएशनचे फोटोग्राफर सचिन कापडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी व्यवसायात टिकून राहण्यासाठी चिकाटी, मेहनत आणि संघटनेचे बळ यांची गरज असल्याचे मत सर्वांनी व्यक्त केले. तसेच ग्राहकांशी आपुलकीचे संबंध जपणे ही काळाची गरज असल्याचे ठरले.
आज सर्व फोटोग्राफर श्रीगोंदा तालुक्याचे असोसिएशन करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये अध्यक्षपदासाठी स्वतः माझं नाव विकास कोकाटे यांचं निवडलेलं आहे. उपाध्यक्षपदी बंटी बनकर यांचं निवडलेलं आहे. खजिनदार म्हणून संदीप ढवळे यांचं नाव निवडलेलं आहे. सचिव म्हणून शुभम बोरुडे यांचं नाव निवडलेलं आहे. हे संचालक बॉडी बाकी नंतर गोळा करून सगळे एकत्र येऊन करणार आहेत. सर्व श्रीगोंदा तालुक्यामधले सर्व फोटोग्राफर इथं उपस्थित राहून सर्वांनी हजेरी लावून सर्वांचं सहकार असल्यामुळे हे फोटोग्राफर असोसिएशन सगळं होणार आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन सगळे काम करणार आहे.
तुळशीदास मंगल कार्यालयात फोटोग्राफर असोसिएशनची आज सभा झाली. त्याच्यात अध्यक्ष उपाध्यक्ष निवडण्यात आले. तसंच इथून पुढचा कार्यकाळ आणि वाटचाल अशी राहणार आहे की श्रीगोंदा तालुक्यामधले सर्व फोटोग्राफर एकत्र येऊन सगळ्यांना एकत्र आणून सगळ्यांचं व्यवस्थित मार्गदर्शन घेऊन सगळ्यांच्या भविष्याची वाटचाल कशी राहणार, काय ठरणार याच्यासाठी आणि सगळ्यांच्या हितासाठी आम्ही सतत अहोरात्र प्रयत्न करत राहू.
मी सचिन कापडे, श्रीगोंदा तालुक्यात जे असोसिएशन तयार केली आहे आम्ही, तर त्या असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ यांचीही काही निवड करण्यात आलेली आहे. तर सध्या तरी आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव हे अशी थोडीशी कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. परंतु जर तालुका लेवलला जर पाहिलं तर फोटोग्राफरचे दिवसेंदिवस जे काही गोष्टी म्हणजे फोटोग्राफरचे रेट म्हणा किंवा त्यांना जे येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणींना आम्ही सर्वजण असे एकत्रित युनियन करून आम्ही थोडंसं एकत्रित येऊन जे चांगले दिवस आणायचे जे प्रयत्न करणार आहोत ते असोसिएशन तयार करून प्रत्येक गावोगावी जाऊन जे फोटोग्राफर आहेत मित्र आमचे त्यांना एकत्रित घेऊन तर सर्व फोटोग्राफरनी एकत्रित येऊन असोसिएशनला सहकार्य करावे आणि थोडंसं श्रीगोंदा तालुका लेवलचं जे असोसिएशन आहे यांचं नाव प्रत्येक तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, सगळीकडं त्यांचं नाव निघलं पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही ह्यासाठी एकत्रित आलेलो आहे.
बैठकीस असोसिएशनचे सचिन गोटे, किरण सुद्रिक, एकनाथ शिंदे, हनुमंत गायकवाड, शेखर वेदपाठक, सूरज हिरडे, संतोष झिंजाडे, विशाल सुपेकर, गोरख सोनवणे, दीपक गायकवाड, संग्राम शितोळे, सचिन गोरे, समीर मचे, अनिल लोखंडे, नितीन गोटे, प्रसाद भदे, स्वप्निल शिंदे, किशोर वडवकर, गणेश पिसे आदी फोटोग्राफर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप चव्हाण यांनी केले तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ फोटोग्राफर किशोर मचे यांनी मानले. पत्रकार किशोर मचे, Lokkranti News, श्रीगोंदा.